नमस्कार, आपण ऐकत आहात चैत्राली यमगर लिखित करार एका लग्नाचा भाग सत्तावन्न. बंड्या भाऊजी भानावर येताच दीपा पटकन त्यांच्याजवळ जाते. बंड्या केतकीच्या मानेवर आपले ते लाळयुक्त ओठ टेकवत होता. तिचे कपडेही फाडले होते, पण तिचा आवाज ऐकताच तो मागे सरकला. बरं झालं तूही आलीस, तो क्रूर हसत बोलला. खरं तर तुझ्यावरच डोळा होता इतकी माझा इतकी वर्ष, पण त्या डॅश रणवीरमुळे मला संधीच साधता आली नाही. पण खरं सांगू, मस्त वाटलं तिला. तो तिच्याभोवती गोल फिरतच बोलत असतो की ती मागे वळून त्याच्या खाडकन कानाखाली मारते. बंड्या भाऊजी, परत जर माझ्या मुलीबद्दल नाही ते बोललात तर विसरून जाईन नात्यानं तुम्ही माझे मोठे दीर लागतात ते. ती चिडून बोलते. आवाजात चांगलीच धार असते, पण आवाज कापराही असतो, दुःखही असतं. आपल्या मुलीला आपण नीट समजून घेतलं नाही त्याचं, आणि नाही संरक्षण देऊ शकलो. ए बंड्या जोरात अंगावर धावून येतो तिच्या, एक हात आपल्या गालाला लावूनच. आता ह्याची किंमत तुलाही मोजावी लागेल, असं बोलून तो तिच्या अंगावर हात टाकणार की ती त्याचा हात धरून मागे वळवते. त्याचा काड काड आवाज येतो. तुला काय वाटलं, तू काहीही करशील आणि मुला आणि मी तुला ते करून देईल? विसरू नकोस हरामखोरा, मी पैलवान रणवीर गायकवाड यांची बायको आहे आधी. ती त्याचा हात धरूनच त्याला तावातावानं बोलत होती, पण किती वेळ ती त्याला धरू शकणार होती? त्याच्या शक्तीपुढे तिची शक्ती कमी पडायला लागली आणि त्याचा त्याने फायदा घेतला आणि तिच्या हातून सुटला. तसं तो चिऊकडे ईर्ष्येने वळला. दीपाने आपली ओढणी पटकन काढून टाकली आणि तिने ती आपल्या कोवळ्या मुलीच्या अंगावर भिरकावली. त्यामुळं तिचं थोडंफार उघडं अंग झाकलं जाईल याची तिने खबरदारी घेतली. पण त्याचा त्याला राग आला आणि परत तो दीपाकडे वळला. तशी ती मागे सरकली व काही हाताला येते का त्याचा शोध घ्यायला लागली आणि हातात जवळ पडलेली वस्तू तिच्या हाताला आली. आता कुठे जाशील पळून? अं लय चढ आली आहे ना तुला आपल्या पोरीला वाचवायची? ठीक आहे, मग आधी तुला बघतो आणि नंतर तिला. तो हसतच तिच्याकडे सरकत होता. ती झोपडीच्या भिंतीला टेकून उभी होती, हातात ती वस्तू घट्ट पकडून. त्याचं बोलणं तिच्या डोळ्यात आग ओकत होतं. तो जवळ आला आणि तिने कसलाच विचार न करता काही समजायच्या आतच हातातली वस्तू बंड्याच्या पोटात खुपसते. जो चाकू होता. तिने चार पाच वेळा तो काढून परत परत रागाने त्याच्या पोटात खुपसत होती. डोळ्यातला राग सांगत होता की एक स्त्री कालीमातेचे रूप धारण करू शकते जेव्हा संकट तिच्या कुटुंबावर, तिच्या नवऱ्यावर किंवा मुलांवर येतं, तेव्हा ती पुरून उरते सर्व संकटांना, तेही एकटीच.
काय झालं परशा, वाड्यावर गेलता ना तू? रमा काका हताश होऊन आलेल्या परशाला बोलले. हो रमा काका, तो नाराजीच्या सुरात बोलतो. पूर्ण वाडा मी पालथा घातला, पण त्या दोघीही घरात नाहीत आणि तात्यांना तर चक्करही आली ऐकून. तो बोलतोस की काय चक्कर? तात्यांचे नक्कीच बीपी शूट झालं असेल. तो घाबरतच बोलतो. पैलवान घाबरू नका, डॉक्टर आले तिथे आणि राजवीरही आहे. परशा घाबरतच बोलतो. बरं चला आता पुढे काय करायचं त्याचा विचार करू, रमा काका बोलतात. रमा काका, ती जना काकूची झोपडी आहे ना? रणवीर तिकडे पाहत बोलतो. थोडंसं दूर दिसत असलेली झोपडी पाहत बोलतो. ती झोपडी पहा ना, जरा वेगळंच नाही का वाटत? तो बोलताच सगळे तिकडे पाहायला लागतात. झोपडीत होणाऱ्या हालचालीमुळे जरा हल्ल्यासारखं वाटत होतं, इतकी स्ट्रॉंग नसल्याने. मला काहीतरी वेगळंच वाटतंय. रमाकाका रमाकाकालाही संशय आला. मला वाटते तिथं जाऊन पाहूयात. वय वय तिथं जाऊन पाहूयात. सगळे त्याच्या बोलण्यात सामील होतात. रमाकाका रणवीरच्या चेअरला ढकलत जातात. पण काका, चिऊ, दीपाजी, तो मध्येच बोलतो. वय, त्यांना बी शोधायचं आहेच की पलवान, पण आधी तिथं जाऊन तर पाहूयात की काय आहे ते. आणि नाही सापडल्या दोघी तर थोड्या वेळानं पोलीस कंप्लेंट करूयात. तेही चालता चालता बोलतात. Police complaint? तो मात्र ते ऐकून हादरतो. पुढे काय बोलणार तो सर्वजण झोपडीजवळ झोपडीजवळ आलेले असतात. सर्वजण आधी एकमेकांना इशारा करत पूर्ण झोपडीभरून पाहतात की काही नाही ना, आणि परत इशारा करत आत जायचा निर्णय घेऊन दार ढकलतात. दीपाजी, रणवीर दारातूनच ओरडतो. सोबत त्याच्या गावी होता. ती खाली कोसळलेल्या बंड्याच्या बॉडीजवळ आपल्या दोन्ही पायावर बसून हपकून रडत होती. हातातील तो रक्ताळलेला चाकू त्याच्या आवाजाने खाली पडला. दीपाजी म्हणत रणवीर भरभर चेअर सरकवत तिच्याजवळ आला आणि त्याचवेळी त्याला बेशुद्ध अवस्थेत पडलेली चिऊ दिसली आणि तो जे समजायचं ते तो समजला. ती रडतच त्याच्या मिठीत शिरते. त्याचवेळी तो आपल्या अंगावरची शाल चिऊच्या अंगावर फेकतो, ज्याने तिचं पूर्ण अंग झाकून जाईल. पण त्यामुळे गावकऱ्याचे लक्ष तिकडे वेधून गेलो आणि सर्व प्रकार लोकांच्या लक्षात आला. हे काय केलंस पोरी? तेवढ्यात त्यांचा माग काढत आलेले तात्या व राजवीर समोरचं दृश्य पाहून घाबरतात. तात्या म्हणत ती आता त्या तात्यांच्या गळ्यात पडते. तात्या, मी काही नाही केलं, त्या नराधमाने आपली चिऊ. ती बोलता बोलता रडतच चिऊकडे बोट करते. तसं राजवीर व तात्याचे लक्ष जातं. चिऊ ही आता शुद्धीवर यायला लागली होती. तिचीही थोडीफार हालचाल व्हायला लागते. तसं राजवीर पळतच तिच्याकडे जातो.
बा बा ती कणतच उठून बसते हळूहळू. बाळा चिऊ, मी आहे इथे, रणवीर घाबरत बोलला. तसं पटकन राजवीर तिच्याजवळ गेला आणि शाल ओपन करताच त्याला सर्व काही समजतं. तो तिला त्याच्यातच लपेटतो आणि आपल्या दोन्ही हातांवर उचलून घेतो. भाऊ, वहिनी, मी हिला घेऊन घरी जातो आणि डॉक्टरांनाही बोलवतो, तो बोलतो तसं दीपा मान हलवते, पण रणवीर पुढे सरकतो. थांब राज, मीही येतो, तो बोलतो. पण भाऊ, वहिनी. राजवीर एकदा रणवीरकडे पाहून दीपाकडे पाहत बोलतो. दीपा त्याला डोळ्यांनी शांत करते की येऊ दे त्यांना म्हणून. पैलवान, तात्या, राजवीर, तुम्ही पोरीला आणि वहिनी साहेबांना घेऊन वाड्यावर जा, आम्ही पाहतो पुढे काय करायचं ते, रमाकाका बॉडीकडे पाहत बोलतात. वय वय राजवीर, पोरगी हे पाहून अजून घाबरल, तिला होश येण्याच्या आत जा घरला, डॉक्टरला मी घेऊन येतो, परशा रमाकाकाला ठा पाठिंबा देत बोलतात. बाकीचा गाव पण होकार भरतो. तसं सगळे वाड्यावर जायला निघतात की कुणीही हलायचं नाही. दारात खूप खंबीर असा आवाज आला तसे सगळे तिकडे पाहायला लागले. गावचे पोलीस पाटील आले होते दारात. पोलीस? त्यांना पाहून तात्या बोलतात. गावकऱ्यात एकच गलका उठतो. म्या ऐकले की इथे बंड्या पाटलाचा खून झालाय. तो पोलीस दारातच आपला दांडुका जमिनीवर आपटत बोलतो. तुम्हाला कुणी सांगितलं? राजवीर चिऊला दीपाकडे देतो आणि पुढे येत एक नजर त्या बॉडीकडे टाकत बोलतो. आम्हाला कोणी गावकऱ्यांचा फोन आला होता. राजवीरच्या नजरेला नजर घालत पोलीस बोलतो. वय, मॅच केलता पोली कॉल पोलीस पाटलाला. एक गावकरी पुढे येत बोलतो. पाटील साहेब, हे बघा माझा बंड्या दादा, म्हणत तो गावकरी पुढे येत पोलीस पाटलांना त्या बंड्याची बॉडी दाखवत रडत बोलला. तसं पोलिसांचं लक्ष गेलं. ते सर्व बॉडीकडे जातात आणि पाहणी सुरू करतात, ठसे वगैरे घेणं. अरे चंद्या, परशा त्याला जरा बाजूला घेऊन बोलतो. तुला तर तुझा भाऊ कसा होता ते माहीत आहे. परशा त्याला खूप हळू आवाजात समजावत होता. परशा, तू मला नको शिकवू कोण चांगलं आणि कोण वाईट. पण चंद्या याने चंद्रकांत बंड्याचा धाकटा भाऊ काही ऐकायच्या मनस्थितीत नव्हता. हे बघा, हे तात्या पैलवान असतील तुमच्या जीवाभावाचं, पण माझं फकस्त बंड्या दादा हाय आणि त्याचा खून तुमच्या त्या थोरल्या साहेब वहिनी साहेबांनी केला आहे, इतकंच मला कळतंय. तो आपल्या आवाजाची पट्टी वाढवत बोलवत होता, जेणेकरून अख्ख्या गावानं ते ऐकावं. आज पतर तू तुझ्या भावाचा द्वेष करायचा? शेत सगळं तुला मिळावं म्हणून तू काय काय केलं हे आमच्याशिवाय कोणाला माहीत. रमा काकाही आता त्याच्याकडे दातोट खात येत बोलतात.
म्या द्वेष करावा की प्रेम हा माझा सवाल आहे, यात तू कशाला बोलते या रमा? तोही रमा काकांच्या अंगावर धावून येत बोलतो. शांत बसा. पोलीस पाटील आपली काठी जोरात आपटत बोलतात. काय तो कालवा चाललाय? म्या काय दुसऱ्या गावचा आहे का जे तुम्ही मला एकमेकांचे राज खोलताय? हे बघा, इथं काय लूटमार नाही झाली, खून झालाय खून. जरा सबुरीनं घ्या. पोलीस पाटील रागात बोलतो तसं सगळे शांत होतात. राजवीर, तुम्ही पोरीला घेऊन आधी दवाखाना करा. पोरगी घाबरली बी हाय वाटतं. पोलीस गावचाच असल्याने त्याला प्रत्येक माणूस आतून बाहेरून माहीत होता. तात्या, मला माझी कारवाई करावी लागेल. तो तात्यांजवळ येऊन हळूच म्हणाला. हम्म, ठीक आहे, तू तुझी कारवाई सुरू कर. तात्यांनी परवानगी दिली. दीपाजी, मला वाटतंय राजवीर बरोबर आपल्या दोघांपैकी एक असणं सध्या गरजेचं आहे. चिव खूपच घाबरली आहे. रणवीर दीपाला बोलतो. हो, मला तरी येता येणार नाही, पण तुम्ही जा. ती बोलते, पण रणवीर द्विधा मनस्थितीत असतो, कारण इथं दीपाबरोबर थांबणंही गरजेचं असतं आणि तिकडे चिव बरोबरही. कसला एवढा विचार करत आहात? तुम्ही पहिले बाप आहात, आपल्या चिवचे बाबा. कायम त्याचा विचार तुमच्या डोक्यात असला पाहिजे. यामुळे तुम्ही चिव बरोबर असणं सध्या गरजेचं आहे. मी नाहीये, त्यामुळे तुम्हाला आता तिची आई व तिचा बाबा या दोन्ही भूमिका पार पाडायच्या आहेत. ती त्याच्या दंडावर हात ठेवून त्याला हिंमत देत होती. तुम्ही नाहीये असं का म्हणताय? तुम्हाला काही होणार नाही. जोपर्यंत हा रणवीर गायकवाड आहे तोपर्यंत तुम्हा दोघींना व केतनला मी काही होऊ देणार नाही. तो तिच्या डोळ्यात पाहत बोलला. दोघं काही क्षण एकमेकांमध्ये हरवले. भाऊ येतोय ना तू सुद्धा? राजवीरनं आवाज दिला. तसं रणवीरने त्याला ने डोळ्यांनीच हमी भरली आणि दीपालाही आश्वासक नजरेनं पाहिले. तिनेही हसून जा म्हणून सांगितले डोळ्यांनीच. तेव्हा तो इच्छा नसूनही राजवीर बरोबर बाहेर पडला. पण साहेब, हा खून मुद्दाम नाही केला वहिनी साहेबांनी. तुम्हाला तर दिसत आहे आणि चिवला पाहून अंदाज आला असेलच की हे का घडलं ते. दीपाला बड्या ठोक बेड्या ठोकत असताना सर्व गावकरी तसं न करण्याची पोलिसांना विनंती करत होते. पोलीस सर, तुम्ही यांचं ऐकू नका. हे काय साधं प्रकरण हाणामारीचं नाही, हे खुनाचं प्रकरण आहे. माझ्या भावाचा खून झालाय जो या बाईनं केलाय, त्यामुळे या बाईला अटक झालीच पाहिजे. एकटा चंद्या ओरडत होता. सगळे त्याला रागात बघत होते, पण तो कोणाला आज जम जुमानत नव्हता. ए, शांत बसा. पोलीस ओरडतात तसं पिनड्रॉप सायलन्स होतो. हे बघा, मलाही तुमचं म्हणणं पटतंय, हा बचावासाठी खून झाला आहे, पण मी यात मदत करू शकत नाही, कारण त्याचा फैसला आता दोन दिवसांनी कोर्टच करेल. दीपाजी, मी माफी मागतो, पण तुम्हाला आमच्याबरोबर यावंच लागेल. पोलीस बोलतो. दीपा मात्र काही बोलण्याच्या मनस्थितीत नसते. सध्या तिला आपल्यापेक्षा चिवची काळजी वाटत होती. ती मान खाली घालून होती. रणवीर, जीव, केतन या सगळ्यांची तिला आता काळजी वाटायला लागली होती. वाड्याबाहेर पाहत वाड्याभर पाहत रणवीर तात्या व रमाकाका या दोघांनाच पाहत बोलला, रमाकाका, तात्या, तुम्ही दोघच? दीपाजी दीपाजी कुठं आहेत? डोळ्यातील अश्रू पुसत तात्या बोलायला लागले. पैलवान, त्या आल्या नाहीत. त्यांना अटक झाली आहे, खुनासारखा गुन्हा केल्याने. पण रमाकाका, तुम्ही का बोलला नाहीत? त्याला मात्र त्यांच्या बोलण्यावर अजूनही विश्वास वाटत नव्हता. अरे पैलवान, मामूली गुन्हा नाही हा, खुनाचा गुन्हा आहे पोरा. रमाकाका त्याच्या खांद्यावर हात ठेवत इतका वेळ दाबून ठेवलेला अश्रू वाहत देत बोलतात. नाही, असं नाही होऊ शकत. त्याला जबरदस्त मानसिक धक्का बसला होता. तो तसाच आपल्या व्हीलचेअरवर बसून आपल्या खोलीत निघून गेला. रमाकाकाही तात्यांचा निरोप घेऊन गेले. काय केलंस पोरी तू हे? आपल्या खोलीत येताच तात्या दीपा, रणवीर व चिऊच्या फोटोची फ्रेम थरथरत्या हातात घेऊन रडायला लागतात. आज घरातले वातावरण गढूळ होतं. दीपावर कारवाई झाली आहे हीच गोष्टच कुणाला पटत नसल्याने कुणाचंही साधं जेवणातही लक्ष नव्हतं. आई! त्याच वेळी दुपारी अचानक झोपेतून जागी होत चिऊ उठून बसते आणि ढसाढसा रडायला लागते. डॉक्टरांना दाखवून आणल्यापासून ती थोडंफार खाऊन नुकतीच झोपली होती. मनातून पोरगी पूर्ण घाबरून गेली होती आणि आता तर आधारालाही कोणी नव्हतं. तिच्या आवाजाने मात्र जवळच असलेला रणवीर व्हीलचेअरवरून धडपडतच आत येतो. तोही खरं तर मनातून तुटला होता दीपाला अशा प्रकारे जेल झाल्याने. पण आता सध्याची वेळ होती चिऊला सांभाळण्याची, तिला त्यातून बाहेर काढायची. चिऊ बाळा. तिला बेडवर उठून बसल्याचं पाहून रणवीर तिच्या जवळ गेला. तसं ती पळतच रणवीर जवळ आली आणि त्याच्या कुशीत शिरली. खूप रडत होती, इतकं की रडून रडून तिचे डोळेही लाल झाले होते. तो तिला समजावत होता, पण ती इतकी घाबरली होती की रडू थांबण्याचं नावच घेत नव्हती. बाबा, आई, आई कुठे? ती मिठीतून जरा बाजूला होत संपूर्ण रूमकडे आपल्या किलकिल्या नजरेने पाहत बोलते. बाळ, आई काही दिवस नसणार आहे. तो तिच्या दोन्ही गालावर आपले हात ठेवत तिला समजावत बोलतो. नाही म्हणजे ती कुठे? आणि आणि ते बंड्या काका? ती भीत भीतच बंड्या काकाबद्दल त्याला विचारायला रड विचारत रडायला लागते. तो तिच्या केसांवरून हात फिरवत आपल्या ओठांवर दुसऱ्या हातात बोट ठेवत बोलतो. आता घाबरू नको, मी आहे ना. बंड्या काका आता कधीच येणार नाही. तो तिला धीर देत बोलत होता. बाबा, मला माहीत आहे आईला ते पोलीस काका घेऊन गेले ना? ती बोलतच होती की पैलवान, जरा बाहेर येता का? मला तुमच्याशी बोलायचं आहे. तात्या दारात उभा राहून बोलतात. तात्या, तुम्ही सांगा ना, आई कुठे आहे माझी? ती आता तात्याकडे पळत जाते. तसं तात्या रणवीरकडे पाहतात. ते त्यांना डोळ्यांनीच सांगा खरे ते म्हणतात. तसं तात्या तिला जवळ घेतात. बाळा, आई तर. तात्या तिला जवळ घेत बोलायला लागतात. आईला पोलीस काका घेऊन गेलेत ना? तात्या, मी ऐकलं होतं त्या झोपडीत पोलीस काका आले होते. ती परत बोलते तसं दोघंही शांत होतात. तात्या, मला एकदा आईला भेटायचं आहे. ती हळूच बोलते. तसं दोघं सहनमुतीने सहनमुतीने जेलमध्ये ठ जायचं ठरवतात. माझ्या विना काय झालं झाले असेल चिऊची? मी तिचा विचार करायला हवा होता. जेलमध्ये जाताच दीपा झालेल्या गोष्टीचा विचार करत होती. ती आतून खूप दुखावली होती स्वतःच्याच केलेल्या कृत्यामुळे. पण मी जर तसं केलं नसतं तर माझ्या चिऊची हालत वाईट झाली असती. तिचं दुसरं मन तिला समजावत होतं. मला एकदाच भेटायचं आहे रणवीरजींना आणि चिऊलाही. पोर माझी खूप घाबरली असेल. ती आपल्याच विचारात होती की, ए बाई चल, तुला भेटायला आले आहेत. एक हवालदार जेलच्या त्या लोखंडी बारवर आपला दांडुका आपटत बोलला. तसं ती बाहेर येते. समोर चिऊला पाहिल्यावर कुठे तिला आता हायसं वाटतं. आई म्हणत पळतच चिऊ तिला दारात पाहताच पळत येत बिलगत रडायला लागते. तिचं ते रडणं दीपाबरोबर असलेल्या बाईच्याही जीवाला हात घालतं. चिऊ बाळा म्हणत ती तिला कडेवर घेते आणि तिच्या सिल्की केसांवरून हात फिरवते. तिलाही रडायला येत असतं, पण तिला तसं करताही येत नव्हतं. कारण तिला माहीत होतं की ती जर हरली, ती जर रडली तर घर विस्कळीत होऊन जाईल. पण त्या आई मुलीचं मिलन पाहून तात्या व रणवीरही आपल्या डोळ्यातील अश्रूंना रोखू शकले नाही. आई, आई, हे सर्व माझ्यामुळे झालंय ना? मी तुला का का त्रास देतोय ही गोष्ट कालच सांगितली असती तर? चिऊ रडतच बोलत असते. ती तिच्या तोंडावर हात ठेवत बोलते. बाळ, जे झालं ते झालं, आता त्याचा तू विचार करू नकोस. तू सध्या तुझी कुस्तीकडे लक्ष दे. चार दिवसावर आली आहे. दीपा तिची समजूत घालत बोलते. नाही आई, मी नाही खेळणार कुस्ती. चिऊ रडतच अजून तिला बलगत बोलते. भेटायची वेळ संपली आहे, चला आत आता. तोच ती महिला पोलीस कर्मचारी तिच्याबरोबर आलेली ती बोलते. तसं दीपा चिऊला खाली ठेवते, पण चिऊ मात्र अजून जोरात हंबरडा फोडायला लागते आणि तिलाही घट्ट पकडून ठेवते.
नाही आई, तू नाही जाणार. तिचा पदर घट्ट पकडून बोलते. चिऊ ये इकडे. तात्या तिला घेऊन जातात, पण ती रडण्याचं काही थांबत नव्हती. मॅडम, वेळ संपत आली आहे. दाराकडे चाललेल्या आपल्या चिऊला पाहत असलेल्या दीपाला परत ती पोलीस कर्मचारी आवाज देते. रणवीरही अजून घाबरलेला रणवीरही अजून थांबलेला असतो. ती त्याच्याकडे केवळ त्या नजरेने पाहायला लागते. एक मिनिट, ती त्या कर्मचारीला म्हणते आणि रणवीर जवळ येते. काळजी करू नका, सर्व नीट होईल. तिचा आधार घेत रणवीर आपल्या पायावर कसाबसा उभा राहतो आणि तिला एक टाईट मिठी मारतो. या मिठीत सर्व काही होतं. जास्त भीतीच होती की काय होईल पुढे याची. रणवीरजी, सावरा स्वतःला. ती तशीच त्याच्या मिठीत राहून पाठीवर हात फिरवत बोलते. दीपाजी, कसं सावरू स्वतःला? आत्ताच कुठे आपण एकत्र आलो होतो आणि तो डोळ्यातील अश्रूंना परत व्हायला जागा करून देतो. रणवीरजी, ती त्याला मिठीतून अलग करत त्याच्या दोन्ही खांद्याला धरून बोलते. आपण आता कायमचे वेगळे नाही होणार आहोत. दोन दिवसांचा प्रश्न आहे. सोमवारी आपल्या बाजूनेच निकाल लागेल आणि मी परत घरी येईन. पण त्या दोन दिवसात तुम्हाला भक्कम व्हावं लागेल. चिऊची जास्त काळजी घ्यावी लागेल. पोरगी भेदरली आहे. तिच्यासोबत जे घडलं ते खूप भयंकर होतं आणि तिला त्यातून बाहेर काढायची जिम्मेदारी तुम्हाला घ्यायची आहे. ती त्याला धीर देत होती, पण खरं तर सध्याला तिलाही धीर हवा होता. माझ्याने नाही होणार दीपाजी, तो रडतच बोलत असतो. मॅडम, प्लीज कोऑपरेट करा आम्हाला. वेळ संपूनही पाच मिनिटं झाली आहेत. पोलीस कर्मचारी महिला तिच्या हाताला धरत बोलते. तसं ती त्याला परत चेअरवर नीट बसवते आणि पाठीवर थोपटून डोळ्यांनी सगळं नीट होईल सांगत ती पोलीस कर्मचारी महिलाबरोबर आत जाते. पण जातानाही त्याला मागे पाहत असते. मागे वळून तर तो खाली मान घालून रडतच असतो. कसं समजावू त्यांना? चिवला आता एका आईची गरज आहे आणि नेमकं मी अशी अडकली आहे. ती अस्वस्थ मनाने आपल्याशीच बोलत जेलकडे जाते. आता रणवीरजींना आता रणवीरजींनाच तिची आई बनावी लागेल. खूप प्रेम दिसते तुमचं तुमच्या नवऱ्यावर. खूप प्रेम दिसते तुमच्या नवऱ्याचं तुमच्यावर, ती म पोलीस महिला कर्मचारी तिला म्हणते. यावर दीपा फक्त हसते. बाबा, आई, आई पाहिजे मला. तो बंड्या काका मला मारून टाकेल. दोन रात्र जीव झोपेतून अचानक उठून ओरडत होती. तिला हे माहीत नव्हतं की तो बंड्या आता परत कधीच येणार नाही, पण तिच्या मनाने खूप धास्ती घेतली होती त्याची.
हो बाळा, फक्त दोन दिवस, मग आई येणारच आहे आपल्याकडे. सगळी तिची समजूत घालत होते, पण ती कुणाचं ऐकून घ्यायलाच तयार नव्हती. अशातच सोमवार आला. सोमवारी कोर्टाची तारीख होती. रणवीर काठीचा आधार घेत हळूहळू चालत होता. त्यामुळे तो एकटाच कोर्टात जाण्याचा निर्णय सांगतो, पण तरीही हट्टाने राजवीरही त्याच्याबरोबर येतो. दीपाही पोलिसांबरोबर कोर्ट कोर्टात येते. खचलेला, दाढी वाढलेला, चेहऱ्यावरची रया गेलेल्या रणवीरजींना पाहून तीही मनातून दुखवते. दोघांची नजरानजर होते. एकमेकांना दिलासा डोळ्यांनीच देणे एवढं काय ते हातात होतं त्यांच्या. थोड्याच वेळात जज येतात आणि केस सुरू होते. सरकारी वकील तिच्या बाजूने लढणार होते. काही गावकऱ्यांना साक्ष द्यायला सांगितली जाते. शिवाय चंद्याही आला होताच. जज साहेब, या बाईने या बाईने माझ्या भोळ्या भाबड्या भावाला तिथे बोलावून घेतलं. त्याच्याबरोबर तिला संबंध ठेवायचे होते, पण माझा संबंध माझा सज्जन भाऊ त्याने तसं करायला नकार दिला. तो रणवीर हिच्या नवऱ्याला भाऊ मानतो आणि म्हणूनच या बाईनं त्याला फूस लावून तिथं बोलावून घेतलं आणि त्याचा खून केला. तो नाटकी रूपात रडायला लागला. ए, काही काय बोलतोय? अख्खा गाव कोर्टात जमा झाला होता आणि त्याचं बोलणं ऐकून गावकऱ्यांनी कल्ला सुरू केला. रणवीरही ओरडला, तर शर्मेनं दीपाने खाली मान घातली ते ऐकून. ऑर्डर ऑर्डर, ही काय तुमचा मच्छी बाजार नाही आरडाओरडा करायला, असं म्हणून जजने अजून काही गावकऱ्यांना साक्ष द्यायला सांगितली. त्यातील काहींनीच दिली जी तिच्या विरोधात होती. चंद्याने त्यांना फितवलं होतं की दोन दिवसात गायकवाडांच्या विरोधात चंद्याने त्यांना फितवलं होतं दोन दिवसात गायकवाडांच्या विरोधात. तर काहींनी कुठे कोर्ट कचेरीच्या भानगडीत पडता म्हणून काढता पाय घेतला होता. परश्या, रामाकाका व रणवीर यांचीच साक्ष तिच्या बाजूने होती. शेवटी तिनेही मग कबुली जबाब दिला. का खून केला या गोष्टीचा तिने खुलासा केला. रणवीरला हेही माहीत नव्हतं की बंड्याने आपल्या पोरीवर अन्याय केला होता. त्यामुळे ते ऐकून त्या तळपायाची आग मस्तकात गेली होती. जेव्हा तो तिथे आला होता तेव्हा केतूच्या अंगावर तिची ओढणी होती. त्यामुळे सर्वांना वाटत होतं की फक्त जबरदस्ती झाली होती आणि तेही दीपावर. तर आरोपीचं म्हणणं आणि साक्षीदारांची साक्ष ऐकून घेतल्यानंतर कोर्ट असा आदेश देते की दीपा रणवीर गायकवाड यांना फाशीची शिक्षा ठोठवण्यात येत आहे. न्यायाधीश साहेब आपला निर्णय ऐकवतच असतात की तेवढ्यात तात्या आणि चिऊ दारात येतात. थांबा काका, मला काही बोलायचं आहे. ती छोटीशी चिऊ आपल्या शक्तीनिशी मोठ्या आवाजात बोलते. तसे सर्वजण तिच्याकडे पाहायला लागतात.
ऑर्डर ऑर्डर, न्यायाधीश परत आपल्या हातातला ठोकळा टेबलवर आपटत बोलतात. बाळा, तुला जे काही सांगायचं आहे ते कठड्यात येऊन बोल, ते तिला बोलतात. दीपा व रणवीर तिला इथं पाहून हैराण होतात. अण्णांच्या वेळी जेव्हा दोघं कोर्टात पहिल्यांदा पायरी चढले होते तेव्हा दोघांनी मनात ठरवले होते की ही आपली शेवटची पायरी असेल. यानंतर आपण कधीच ही स्वतः चढायचं नाही आणि आपल्या मुलांना चढायला लावायचं. पण आज चिऊला असं कोर्टात आलेलं पाहून त्यांचं मन आतून स्वतःलाच पोरखून काढ पोखरून काढत होतं. हे काय केलंय मी? माझ्याच हाताने माझ्या इतक्या लहान चिऊला इतक्या लहान वयातच असं कोर्टाची पायरी चढायला लावली. दीपा कठड्याच्या बारला डोकं टेकवून बोलून रडायला लागली. आपले अश्रू लपवण्याचा नाहक प्रयत्न तिचा चालू होता. पण रणवीरला इतक्या पण रणवीरला इतक्या दूरही असून सर्व दिसत होतं, समजत होतं. त्याच्या डोळ्यातून कधीच अश्रूंची धार लागली त्याचं त्यालाच समजलं नाही. खूप हळवा झाला होता तो आपल्या लाडक्या बायकोसाठी, दीपासाठी व चिऊसाठी. काका, मी जे काही सांगेन ते खरं सांगेन, खोटं सांगणार नाही. चिऊ एकदा आपल्या आईबाबांवर नजर टाकून परत न्यायाधीशकडे बोलत बघत बोलते. तसं डोळ्यांनीच तिला न्यायाधीश बोलाय तसं डोळ्यांनीच तिला न्यायाधीश बोलायची परवानगी देतात. आज निरेच्या कोर्टाला पाहणाऱ्यांची गर्दी झाली होती. जेव्हा बाहेर ही चिमुरडी आपली साक्ष द्यायला आली आहे आईसाठी, ही बातमी वाऱ्यासारखी पसरली होती. काका, बंड्या काकांनी मला याआधीही त्रास दिला होता, असं बोलून ती त्या दिवशी घडलेलं सगळं शाळेच्या मागचा प्रसंग जशाच्या तसा कथन करते. ते सर्व ऐकताना तिच्याच काय तर प्रत्येक व्यक्तीच्या अंगावर काटा आला होता. रणवीर व दीपाला तर हे ऐकून धक्काच बसला होता. तिकडे तेही एका संकटात सापडलेले असताना आपली चिमुकली ही एवढ्या मोठ्या गोष्टीला एकटीनेच हँडल करत होती हे ऐकून तर त्यांच्या पायाखालची जमीन सरकली होती. दोघंही आपण तिला सुरक्षितता देऊ शकलो नाही यासाठी स्वतःला कोसत होते. तात्यांना तिने खूप विचारल्यावर सत्य परिस्थिती सांगितली होती आणि म्हणूनच आज ती आपल्या मनाला कठोर करून सत्य सांगायला, आपल्या आईची बाजू मांडायला आली होती. आणि ते सगळं ऐकून अगदी न्यायाधीश आणि चंद्याबरोबर बंड्यासाठी साक्ष द्यायला आलेल्या गावकऱ्यांनाही मान खाली घातली. चंद्याला तर पश्चाताप व्हायला लागला होता की आपण बंड्यांच्या चुकांवर पांघरून घालून हे काय करून बसलो म्हणून. चिऊची बोलत असताना मात्र मध्ये शुद्ध हरपते. तसं दीपा व रणवीर आपापल्या जागेवरून धावत तिच्याकडे जातात. दीपा तिला घट्ट पकडून ओक्साबोक्सी रडायला लागते. माझी चूक आहे, मी तुला पूर्ण सुरक्षा देऊ शकले नाही, हे बोलतच तिला घट्ट जवळ पकडून ती रडत होती. रणवीरने याच वेळी दोघींना आपल्या जवळ घेतले.
त्याचे तर अश्रू चिऊ कठड्यात उभा राहिल्यापासून थांबायचे नाव घेत नव्हते. केसही थांबली होती हे सांगून की चिऊवर झालेला आघात आणि तिने सांगितलेलं खरं आहे की खोटं ते तपासून घेऊनच दीपा रणवीर गायकवाड यांच्या केसचा निकाल दिला जाईल. पैलवान, चिऊला डॉक्टरांची गरज आहे. डॉक्टर आले, त्यांना पाहू दे. तात्या रणवीरला बोलतात तसं दीपा त्यांच्या हवाली चिऊला करते. कोर्टाच्या जवळच्याच हॉटेलमध्ये एकाकडे डॉक्टर एकीकडे डॉक्टर चिऊला तपासत असतात तर दुसरीकडे साईड दीपा साईड हग करून रणवीरचा शर्ट आपल्या एका हाताने घट्ट धरून चिऊकडे रडतच पाहत असते. बऱ्याच वेळाने सर्व तिचा चेकअप होतो. तिला तोपर्यंत शुद्धही आलेले असते. केसची उद्याची तारीख पडल्याने परत दीपाला तुरुंगात जावं लागतं, पण तिला ते मान्य नसतं. पण हातात काहीच नसल्याने ती नुसती रडतच असते आणि स्वतःला दोष देत असते. इकडे रणवीरही स्वतःला दोषी मानत असतो, पण कमीत कमी रात्रभर तो आपल्या चिऊजवळ बसू पण कमीत कमी रात्रभर तो आपल्या चिऊजवळ असतो. ती अजूनही बंड्या मला मारेल त्या मांजरीप्रमाणे बोलतच रात्रीचे अधूनमधून रडतच उठत होती. रणवीर कसाबसा तिला शांत करत होता. आता कुठे ती इतकी का घाबरली आहे त्याचं खरं कारण त्याला कळत होतं. आता तर आपल्या बायकोवर, दीपावर त्याला गर्व होत होता, जे तिने या बंड्याला मारलं जे होतं. पण तेवढंच दुःखही. बंड्यावर आता तो जाम भडकला होता. आपल्या चिऊवर केलेल्या अन्यायामुळे तो आता आतून पेटून उठला होता. निशब्द. पुढे काय बोलावं मला माहीत नाही आणि कळतही नाही आहे सध्या. कथा जर आवडत असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.